वैद्यनाथ महाविद्यालय परळी, महिला महाविद्यालय परळी आणि क्लबच्या वतीनं संयुक्त विद्यमाने दुग्ध शर्करा योग ज्यांनी घडवून आणला असा आजच्या कार्यक्रम महिला दिनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या ज्यांनी काकूचा वारसा सक्षमपणे पाळण्याच्या बाबतीत बंधन पाळला, आज आपण त्याचा चव्हाण मॅडम अनुभव घेतला. 11:30चा आपण टाइम दिला होता, तरी आदरणीय या कार्यक्रमाच्या प्रमुख आणि आमच्या मार्गदर्शक आदरणीय दीपाताई या बिफोर 15 मिनिट हे काकूचं शिकवण म्हणजे त्यांच्या आईची शिकवण आहे, नाहीतर मोठी माणसं झाली की उशिरा यायची सवय लागते, ते आजच्या तिसऱ्या पिढीपर्यंत सुद्धा त्यांच्यामध्ये ते संस्कार आहेत. त्या आजच्या प्रमुख आदरणीय दीपाताई, या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आमच्या भगिनी देशपांडे ताई, ज्यांनी या कार्यक्रमाची संकल्पना मांडली अशा या महाविद्यालयाच्या विद्यमान प्राचार्य आदरणीय चव्हाणताई, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये तिन्ही कॉलेज सोबत आता क्लबचं क्लब केलं त्याच्या अध्यक्ष आदरणीय हलगेताई, व्यासपीठावर माजी प्राचार्य पागेताई, आमच्या महाविद्यालयाच्या चौरेताई, कचरेताई, आर्याताई या ठिकाणी जमलेल्या माझ्या या ठिकाणी नामोल्लेख करावा लागेल, कारण ज्यांनी या कॉलेजमध्ये आम्हाला ह्याच हॉलमध्ये शिकविलं ते या संस्थेचे महामहिम सचिव आदरणीय आपा आदरणीय भास्कर मामा, या ठिकाणी उपस्थित माझ्या माता भगिनी आणि सहकारी मित्रांनो, या ठिकाणी आज जर बघितलं तर 21व्या शतकामध्ये ज्ञान हे भांडवल आहे, पैसा हे भांडवल नाही. आणि प्रत्येक माणसाची मानसिकता 20व्या शतकामध्ये आणि 21व्या शतकामध्ये जर बघितलं तर 20व्या शतकामध्ये महिला फक्त मुलं आणि चुलीसाठी वापर करावा लागायचा, परंतु आज शेतकरी विद्यार्थी सुद्धा मुलाला तर मुली मिळाला, ज्याला मिळाल्या तो सुद्धा मुलीचं शिक्षण बघतोय. इंजिनियरला इंजिनियर मुलगी पाहिजे, डॉक्टरला डॉक्टर मुलगी पाहिजे. हे चित्र फार चांगलं आहे आणि 21व्या शतकामध्ये हे स्वागत आहे. कारण सक्षमीकरण, महिलांचं सक्षमीकरण झालं हे म्हणायला काही आता वावगं नाही, कारण महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या कागदवर पुढे. हे आपण सबंध इतिहास जर बघितला मी खोलीत जाणार नाही, कारण बरेचशी वक्ते मंडळी बोलणार. मग या ठिकाणी आज जर बघितलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण मधल्या ज्या चुका केल्या त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण जबाबदार आहे. ज्या चुका झाल्या, जो महिलाचा जो रेशिओ कमी झाला आणि आज जे ग्रामीण भागामध्ये आणि तरुणामध्ये जे वाईट चित्र आहे ते सबंध चित्र फार विदारक आणि विक्षिप्तपणे या देशाला आणि या महाराष्ट्राला खालीमान घालणार. कारण महिलांचं प्रमाण कमी झालंय. आज गावगाव 25 ते 40 वर्षाची मुलं, 100-150 मुलं प्रत्येक गल्लीत आज बिना लग्नाची वाईट परिस्थिती आणि विदारक परिस्थिती आणि त्यांची मेंटॅलिटी, जर लग्न झालेलं नसेल आणि माणूस जर संसारात गुंतला नसेल तर याच्यामुळे मानसिकता बिघडते आणि नशेच्या आहारी तरुण जाऊन आज समाजामध्ये विघातक प्रवृत्ती लाभायला लागले. त्या काळामध्ये आपण साक्षीदार आहे, आपण सुद्धा पापामध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष सामील आहोत. हे नाकारून कुणालाही चालणार नाही. आणि जे काही चित्र निर्माण झाले आज समाजाची घडी निसर्गाच्या विरोधामध्ये काम केल्याच्या नंतर समाजाची घडी कशा प्रकारे विस्कटल्या जाते हे आपण आज बघतोय. आज सामाजिक कामामध्ये आपण सगळे आहोत. या गोष्टीकडे सुद्धा बघितलं पाहिजे माणसांनी. स्त्रीची प्रगती, सक्षमीकरण झाले सगळ्या क्षेत्रामध्ये आहे, हे कुणाला नाकारता येणार नाही. परंतु ज्या गोष्टी आज जर आणखी एक चित्र बघितलं या वातावरणातून जे वाईट चित्र तयार होते, ज्या महिला सुरक्षेच्या बाबतीमध्ये जी चित्र आज महाराष्ट्रामध्ये संबंध आज होते, त्याला आज सावित्रीबाई फुले आणि जिजामातेच्या आईसारखी, जिजामातासारखी आई आज या ठिकाणी तुमच्यात घडणं महत्वाचं आहे. कारण आज जर बघितलं तर महिला कशामुळे झाले चित्र, त्याला सर्वजण आपण दोषी आहे. ते कुणाला नाकारून चालता येणार नाही, जबाबदारी झटकता येणार नाही, समाज घटनामध्ये जबाबदारी ढकलता येणार नाही. कारण आपण जे म्हणजे पाप केलं 20व्या शतकाच्या संपतानी आणि 21व्या शतक चालू होताना त्या पापाची फळं जी जाणकार लोक होती ती सांगत होते, परंतु आज ही तरुण पिढी भोगत आहे. हे कुणाला नाकारून चालणार नाही. पण महिला दिन साजरा करत असताना मी सांगितलं आज महिला पूर्ण सक्षमीकरण आहे. कारण 20व्या शतकामध्ये, 19व्या शतकामध्ये साता समुद्राच्या पलीकडे जाणं सुद्धा पाप समजलं जायचं हिंदू धर्मामध्ये, परंतु 21व्या शतकामध्ये आज महिला सुद्धा सबंध जगामध्ये कुठल्याही देशामध्ये जा, पुरुषाच्या बरोबरीने इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये, IT क्षेत्रामध्ये, अकाउंट क्षेत्रामध्ये महिला पुरुषाच्या बरोबरीने. आता सक्षमीकरण या ठिकाणी सुद्धा आरक्षणाची गरज महिलांच्या करता आज आमच्या आदरणीय दीपकताईंनी चांगला प्रशासक म्हणून, चांगला प्राचार्य म्हणून, चांगला सभापती म्हणून पंचायत समितीचं सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान केलं हे स्वतःच्या कर्तृत्वावर केलंय. आणि आज आरक्षण, महिलांना आरक्षण सुद्धा राजकारणात आहे, शिक्षणात आहे, समाजात आहे.
आरक्षणापेक्षा प्रत्येकाची मानसिकता आरक्षण आवश्यक आहे, कारण दुर्बल घटकाला सोबत घेण्यासाठी आरक्षण हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आजची वाईट परिस्थिती जर बदलायची असेल, आता थोडं कमी झालंय, थोडं बहुत चालू आहे मधले मध्ये चोरून लपून, त्याच्यासाठी महिला ज्या काही तुमच्यासारख्या क्लबच्या मंडळी ज्या आपण ज्या क्षेत्रात फिरतो त्यांनी सर्वांनी पुढाकार घेण्याची आज काळाची गरज आहे. आणि जर याच्या पुढे जर असे चुकीचे निर्णय झाले तर समाज पिढ्यानपिढ्या आपल्याला माफ करणार नाही. आणि हे जे पाप झाले या मधल्या काळामध्ये त्याचे परिणाम आज आपण सर्वजण भोगत आहोत. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण एकच संकल्प करूया की जे काही झालं पाठीमागचं ते पुढे झालं नाही पाहिजे, होऊ नये आणि मुलगी जन्माच्या अगोदरच मारू नये. हे पाप बाप ब्रह्महत्येपेक्षा फार मोठं पाप आपण केलेलं आहे आणि ते थांबविण्याची तुमची माझी नक्की जबाबदारी. हे संकल्प आपण महिला दिनाच्या निमित्ताने करू. बोलायला बरंचसं बोलताय, बोलणारे वक्ते बरेच आहेत, कारण तुम्हाला लवकर जायचंय, कारण आधीच माणसाला आता भाषण नको वाटायले त्या रीलमुळे काय झालं, सगळं सोपं दिसायला, तर त्या खोलीत मी जाणार नाही. आणि या ठिकाणी जे काही समजा त्या महाराजासारखी गत होणार नाही की आपण कार्यक्रम चालूच आहे, कीर्तन एका महाराजाचं चालू होतं एका ठिकाणी, सगळे लोक उठून गेले, माझ्यासारखा महाराज बोलत होता, बोलता बोलता एकच पुढं फक्त बसला होता. ते मला गेले तरी हरकत नाही, परंतु तू एकटा तरी बसलास. ते मला कीर्तन आवडलं का? ते मला महाराज मला कीर्तन आवडलं नाही, तुमच्या खाली माझी पायाची, तुमच्या पायाखाली माझी घोंगडी अडकली म्हणून मी बसलोय, नाही तर मी लवकर गेलो असतो. आणि या निमित्तानं आज महिला दिनाच्या आपल्याला अंतःकरणापासून जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.